आज मी बनवणार आहे मुंगाच्या डाळीचा पोळा. थोडं बेसन टाकणार आहे त्यात, पण जास्त करून मुंगाची डाळ टाकणार आहे. कांदा चिरून घेतला, टोमॅटो पण चिरलेले, पण जरा ना फ्रीजमध्ये ते घट्ट झालेले ना, बारीक चिरता नाही आले, मग ते तुटले असते, त्यामुळे थोडे ग्राइंड करून घेतले. हिरवी मिरची, लसूण आणि टोमॅटो आणि कांदा चिरून घेतलेला तो टाकला मस्त. मुंगाची डाळ 1 तास गरम पाण्यात भिजवलेली, छान धुवून घेतली. मिक्सरला थोडीशी जाडसर ग्राइंड करून घेतली मस्त धुवून पाणी, आणि ती पण ह्या कांद्यात टाकणार आहे. मसाले टाकणार आहे, हळद, मीठ, मिरची, मॅगीची पूड आहे ही, खट्टी मिठी असते, थोडीशी अशी ओली झाली ती उघडी ठेवलेली म्हणून. थोडा मॅगी मसाला टाकलेला आहे, थोडा घाटी मसाला, लाल तिखट, जिऱ्याची पावडर आहे ही, धन्याची पावडर, घाटी मसाला, लाल तिखट आणि हे सगळं एकजीव करून घेतलं आहे मस्त. थोडं बेसन पण टाकणार आहे, जितकी मुंगाची डाळ घेतली तितकंच बेसन पण घेतलं. आणि हे थोडं काळं मीठ होतं, ते चांगलं माझ्या घरामध्ये असतं, ॲसिडिटी होते म्हणून थोडं तेलकट खाल्लं की. आणि हे सगळं करून घेतलं. आणि हा मस्त साधा बेसनचा पोळा करून घेतला आहे मुंगाच्या डाळीचा. आणि नंतर हे जरा मी ट्राय केलं धैर्याला जरा टिफिनला देण्यासाठी, तर म्हटलं जरा घरी पहिल्यांदा ट्राय करूया. छोटीशीच चपाती केली आणि त्यालाच असं वरतून हे जे द्रावण बनवलेलं मी मुंगाच्या डाळीचं बेसनाचं, ते असं वरतून स्टफिंग पिझ्झा टाईप त्याला, की शाळेला मला देता येईल का त्याला बनवलं नंतर, कारण चपाती वेगळी दिली आणि पोळा वेगळा दिला की तो बोलतो चांगलं नाही लागत मम्मा, एवढं खास नाही लागत आणि असं ओलं ओलं होऊन जातो. तर म्हटलं जरा क्रिस्पी तयार करूया, असं ट्राय केलं तर तो बेत चांगला झाला, एकदम सक्सेस झाला आणि इतका क्रिस्पी झाला तो पिझ्झा टाईप. आणि चपाती पण अशी आतून फुगली आहे आणि एकदम पोळा एकदम क्रिस्पी झाला आहे मस्त.
आणि मस्त फुगलाय हा यार.
आणि थोडं माझ्याकडे मी पनीर ठेवलेलं, त्याला असं कशावर चपातीचा असं रोल करून देते तर त्यात देते. थोडं पनीर उरलेलं ते त्याला वरती लावून आणि एकदम कट करून दिला पिझ्झा टाईप. अक्षरशः पिझ्झावरनं पण भारी टेस्ट, हेल्दी फूड एकदम. मुंगाच्या डाळीचा थोडं बेसन आणि सगळं असं हिरवे मूंग भिजवून पण तुम्ही टाकू शकता याच्यामध्ये. अख्खे मूंग असतात ना हिरवे मूंग, ते पण मोडालेली उसळ पण टाकू शकतात. मी तर केलेलं, पण हा पहिल्यांदा ट्राय केला आहे. एकदम पिझ्झा टाईप झालेला आणि धैर्याला खायला इतकी मजा आली. आम्ही दोघं.